कर्नाटकातील सिरसी गाव आणि इथे राहणारी अठ्ठावन्न वर्षांची एक साधी विधवा महिला गौरी चंद्रशेखर नाईक. एका अंगणवाडी केंद्रात पाण्याची अडचण निर्माण झाली. प्रशासनाकडून काहीच मदत झाली नाही. पण या परिस्थितीवर फक्त तक्रार न करता गौरीताईंनी स्वतः पुढाकार घेतला आणि स्वतःच्या हातांनी कोणतीही यंत्रणा न वापरता पंचाहत्तर फूट खोल विहीर एकटीनं खणून दाखवली. होय, ही गोष्ट खरी आहे. हे तीच पहिलं धाडस नव्हतं. काही वर्षांपूर्वी जेव्हा मजूर मिळणं अशक्य झालं, तेव्हा तिनं स्वतःच्या शेतीसाठी नव्वद फूट खोल विहीर खणली होती. ती म्हणते, काम कोणाचंही असो, जबाबदारी आपलीच असते. बालपणी झाडावर चढून फळं तोडणारी हीच गौरी आज गावाकडून ओळखली जाते लेडी भगीरथ म्हणून. ती एक उदाहरण आहे धैर्याचं, जिद्दीचं आणि न थांबणाऱ्या इच्छाशक्तीचं. अशा माणसांमुळेच समाज खऱ्या अर्थानं उभा राहतो. आणि अशाच खऱ्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा बोल बिनधास्त यूट्यूब चॅनलला आणि जे घडलं तेच पहा बेधडकपणे. बोल बिनधास्त, जे घडलं तेच दाखवणार.